ही रायटर नाही आहे, मला फक्त बोलण्याचा छंद. दैनंदिन जीवनावर कविता करून दरवळत असतो माझा कवितेचा सुगंध. दैनंदिन जीवनावर कविता करून दरवळत असतो माझाच कवितेचा सुगंध. छत्रपती शिवाजी जयंताच्या निमित्ताने त्यांचा जो गड आहे, ज्याला आपण स्वर्ग असे म्हणतो, त्याच्यावरच मी माझी रचना घेऊन आले आहे. इथे बसलेले बरेचसे माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे. सर्व गुरूंच्या चरणांना कोटी कोटी वंदन करते. त्यांनी आज माझ्या तोडक्या मोडक्या शब्दांकडे न बघता फक्त माझ्या कवितेतल्या भावना समजून घ्याव्या अशी अपेक्षा मी सर्वांकडून करते. मी नवीन आहे, काही चुकलं तर क्षमा असावी. नव्हते अस्तित्व माझे, नव्हते अस्तित्व माझे, पण प्रसिद्ध मात्र झालो. प महाराजांच्या पदस्पर्शांनी पवित्र मात्र मी झालो. महाराजांच्या पदस्पर्शांनी पवित्र मात्र मी झालो. याच डोळ्यांनी बघितला मी, याच डोळ्यांनी बघितला मी शत्रूंचा वेढा, आणि याच डोळ्यांनी बघितला मी मावळांचा लढा. याच डोळ्यांनी बघितला मी शत्रूंचा वेढा आणि याच डोळ्यांनी बघितला मी मावळ्यांचा लढा. होय, मी पाहिलं इथे महाराजांना खेळताना. होय, मी पाहिलं इथे महाराजांना खेळताना आणि मीच पाहिलं इथे महाराजांना लढताना. होय, मीच तो, होय मीच तो आज रायगड तुमच्या समोर बोलतोय. होय, आज मीच तो रायगड तुमच्या समोर बोलतोय. मीच तो शिवराज्याचा, मीच तो शिवराज्याभिषेकाचा साक्षीदार आणि मीच तो हिंदवी स्वराज्याचा वारसदार. मीच तो शिवराज्य अभिषेकाचा साक्षीदार आणि मीच तो हिंदवी स्वराज्याचा वारसदार. होय, इथेच कोरलंय हिरकणी बुरुजावर कर्तृत्व. होय, इथेच कोरलंय हिरकणी बुरुजावर कर्तृत्व. त्याच मातेचे अजरामर आहे आज पण मातृत्व. त्या मातेचे आज पण आहे अजरामर मातृत्व. होय मीच तो, होय मीच तो रायगड बोलतोय. जगदीश्वराच्या मंदिराची तोडफोड येथे झाली. जगदीश्वराच्या मंदिराची तोडफोड येथे झाली. राजांचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन घेऊन इंग्रज टोळी गेली. जगदीश्वराचं सॉरी जगदीश्वराच्या मंदिराची तोडफोड येथे झाली. राजांचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन घेऊन इंग्रज टोळी गेली. याच डोळ्यांनी बघितली मी शौर्याची गाथा. या डोळ्यांनी बघितली मी शौर्याची गाथा. महाराजांच्या चरणी सदैव माझा नम्र माथा, सदैव माझा नम्र माथा. होय मीच तो रायगड बोलतोय. होय मीच तो आज तुमच्या सर्वांसमोर रायगड बोलतोय. हिरोजी इंदोरीकरांनी बांधले इथे मोठमोठे महल आणि तलाव. हिरोजी इंदोरीकरांनी बांधले इथे मोठमोठे महल आणि तलाव. या सर्व सुविधांचा इथे झालाय आज मिलाव. या सर्व सुविधांचा इथे झालाय मिलाव. आता सात समुद्र पार, आता सात समुद्र पार गर्विष्ठ राजांच्या झुकल्या इथे माना. आता सात समुद्र पार गर्विष्ठ राजांच्या झुकल्या इथे माना. आणि इथेच झळकत राहिला माझा छत्रपती शिवाजी राणा. आणि इथेच झळकत राहिला माझा छत्रपती शिवाजी राणा. होय मीच तो, होय मीच तो आज तुमच्या समोर रायगड बोलतोय. मी रायगड बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. Thank you.